दिवस होते ना त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये थोडेसे आपल्या आम्हाला पण देखील थोडेसे असं म्हणजे नाराजीचे होते बोला किंवा म्हणजे थोडंसं असं वाटत होतं. काय बोलताय लोकांबद्दल, कारण का एवढा प्रेम नक्कीच नेत्यावरती नसेल तेवढं तुमच्यावर आहे या बैलगाड्यामुळे.
आज शर्यती क्षेत्रामध्ये एक आपल्याला हे सर्व प्रेम दिलेलं आहे ते मथुरमुळे भेटलेलं आहे. आणि आपण आपलं जे वागणं आहे, बोलणं आहे, जेवढ्यांनी प्रेम केलेलं आहे या शर्यती क्षेत्रामध्ये, म्हणजे यांना आवड असते का प्रत्येक जो गाडा मालक असतो प्रत्येकाचे प्रत्येकजण आवडीचे असतात.
बरोबर.
मग त्यांच्या मधली जी प्रेक्षक असतात त्यांना इच्छा असते एक मोठी शर्यत होणार, काहीतरी नवीन बघायला भेटणार. तर नक्कीच मथुरपासनं माझ्याकडून आम्ही काय ना काय तुम्हाला नवीन काय बघण्यासाठी असं काय ना काय आम्ही योगदान देणार. आज एवढे दिवस फक्त मथुर बिंदोडला बोलायचे, उजव्या साईडनंच का नाव देता. ओपनमध्ये मी याच्या आधी पण सव्वीस तारखेला जिथे आपला पूर्ण मोठा सोहळा झाला होता उसाटणे गावात, तिथे सुद्धा मी बोललो होतो. याच्या पुढच्या मैदानामध्ये मथुर बिंदोडमध्ये डाव्या खांद्यानी आणि डाव्या साईडनी तुम्हाला पाहायला बघेल आणि ओपनमध्ये नाव देणार. ज्यांना पण नाव फिरवायचं असेल, ज्यांनाही शर्यत करायची असेल त्यांच्याशी आपण एकदम मैत्रीपूर्वक शर्यत करू. आणि मी मैदानात नसताना मथुरने कुठंच माझी कमी भासून नाही दिली. रेग्युलर मी यूट्यूबच्या माध्यमातून टी व्हीवर होतो, हॉस्पिटलमध्ये सुद्धा.
बरोबर, न्यूज चॅनल.
तर हां, तर मी बघितली लाईव्ह शर्यत, तर खूप आनंद वाटला. मथुरने एवढा स्पीड लावला होता आणि छानपणे सगळे प्रेक्षक, सगळे जेवढे मथुरची फॅन फॅमिली असणार, तुम्ही सर्व असणार, सगळ्यांच्या मनावर राज्य केला त्या दिवशी. म्हणजे सगळ्यांना आनंदित केला ना, जास्तीत जास्त विरोध विरोधकांना आनंदित केला. कारण की त्यांना त्यांचा टोल होता एक, काय एका साईडनं पलता, काही जण बोलायचे का आता दोन्ही साईडनं पळेल तोच खरा, काय काय बोलायचे, भरपूर काय बोलायचे असे विरोधक. ठीक आहे, मी त्यांना विरोधक नाही बोलत, ते माझे मित्र आहेत सर्वजण. कारण की कधीतरी आपल्याला असं वाटतं का त्यांना सुद्धा वाटत असेल एवढे दिवस का हा विरोधक आहे, विरोधक आहे, विरोधक आहे, पण मला नाही असं वाटत का मी त्यांचा विरोधक आहे. ते सगळे माझे म्हणजे मित्रपरिवार आहे. हा शर्यती क्षेत्र आहे, हा प्रेमाचा जिव्हाळ्याचा खेळ आहे आपला. तर आपण कुठेतरी या सगळ्या गोष्टी शर्यतीपुरती मर्यादित ठेवल्या पाहिजेत. शर्यती झाल्यानंतर आपण विसरलो पाहिजे. तर आपण सर्वांशी प्रेमाने आनंदाने शर्यती केल्या पाहिजे. काय जबरदस्ती आहे का कोणाशी का शर्यत खेळाच पाहिजे, खेळीच पाहिजे, खेळीच पाहिजे? काय नाही, हारो जितो. आता आमच्या बी दोन चार शर्यती आम्ही हारलो, आम्ही कधी असं ठरवलं नाही का त्यांच्याशीच आम्हाला शर्यत करायची, असं काहीच नाही. त्याच्यामुळे सर्वांचा प्रेम आहे, आनंद आहे. याच्या पुढे मथुरकडून तुम्हाला जी जी अपेक्षा असणार कधीही सांगा, त्या अपेक्षा आपण पूर्ण करू.
दादा, उजवी साईड काय ना डावी साईड काय? अं, मला तर वाटतं उजव्या साईडपेक्षा डावी साईडला जास्त स्पीड लावला. काय बोलता त्याच्याबद्दल? कारण का लाईव्ह वरती तुम्ही पण बघितलं असेल किंवा व्हिडिओ मध्ये बघितलं.
मला वाटला नव्हता, म्हणजे मला अपेक्षा नव्हती मथुरकडनं का डाव्या साईडनं एवढं पळेल, पण माझ्या अपेक्षेच्या पलीकडे मथुरने जे मला दिलेला जो प्रेम आणि त्याने दिलेला जो गुलाल आहे विजयाचा, त्याच्यामध्ये त्याला माझा सल्यूट आहे.
हा हम्म. बरोबर. आज आपण बघ बघितलं की शुभम दादा झाले, गौरव दादा झाले, यांची मेहनत नक्कीच त्यांनी खूप दिवसापासून नियोजन चालू होते.
सुरेश भाऊ, कसं असतं माहिती आहे का, त्याच्यासाठी एक मी गाडा मालक म्हणून ते जे त्यांचे कामं आणि त्यांच्यावर असणारा माझा विश्वास ते कुठेच खाली पडून देत नाही. कारण की ते भरपूर वर्ष झाले, ते मी तुम्हाला भरपूर वेळा बोललो त्यांचे ना माझं नातं काय, नातं पण सांगितलेलं. त्याच्यामुळे मी कधी असं बघत नाही, सगळं काही तेच बघतात जास्तीत जास्त. माझा असणारा प्रेम, माझा असणारा जीव माझा मथुर आहे. हॉस्पिटलमधनं निघालो डायरेक्ट रात्री डिस्चार्ज घेऊन मी घरी नाही गेलो, पहिले मथुरकडे गेलो, मथुरकडनं मग मी घरी गेलो. माझा त्याच्यावर जीव आहे, त्यांना माहिती आहे का दादाचा याच्यावर किती जीव आहे, किती प्रेम आहे, मग आपण त्याची सांभाळ कशी केली पाहिजे. म्हणजे मथुर म्हणजे दादा आणि दादा म्हणजे मथुर त्यांच्यासाठी असं आहे.
शंभर टक्के.
तर शुभम आणि गौरव पण मला एकदम देवासारखे भेटणारे पोर आहे. दोघांची अफाट मेहनत आहे, ते पाच मिनिटं सुद्धा कुठे सोडून नाही जात मथुरला.
हम्म. दादा, मथुर म्हणजे मुंबईचा बेताज बादशाह, तसेच घाटावरचा अ, पळणारा बैल म्हणजे बकासूर. तर दादा खूप जणांची म्हणजे आता जास्तीत जास्त चर्चा ना मथुर आणि बकासूरचीच असते. तर अखंड महाराष्ट्राची इच्छा आहे की मथुर बकासूर एकत्र पळावेत. तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल की नक्की हे पॉसिबल आहे का, आणि असेल तर कधीपर्यंत असेल?
तेरा तारखेनंतर वैभवशी माझं बोलणं झालं परवाच्या दिवशी, का आपला जे महाराष्ट्रभर लोकांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे, तर आपण मथुर आणि बकासूर मुंबईमध्ये बिंदूरसाठी आपण पळायला पाहिजे प्रेक्षकांसाठी.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यावर संकट कोसळला, दुःखाचं डोंगर कोसळलं, बकासूरवाले झाले, मोहिल झाले, ते वैभव झाले, तेव्हा तेव्हा माझा सगळ्यात आधी त्यांना कॉल असायचा आणि पाठिंबा असायचा.
हम्म. बरोबर.
त्यांना कधीही विचारायचं, जेव्हा जेव्हा त्यांच्यावर कोणताही संकट कोसळलेलं आहे, त्यांना अडचणी आलेल्या आहेत, राहुल पाटीलचा त्यांना जाहीर पाठिंबा असायचा. प्रत्येक टायमाला त्यांना कधी रात्री बेरात्री कधीही कॉल करा. मेहुलला, मेहुलच ना त्याचं, मोहिल मोहिल मोहिलला आणि वैभवला तुम्ही कधी विचारा.
मोईल मोईल.
ते पण आता एक आपला बैलांवर प्रेम आहे, त्या नंदींवर प्रेम आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर कुठे अन्याय नाही झाला पाहिजे.
बरोबर.
आता बकासूर सगळ्यांना आज शर्यती क्षेत्रामध्ये चांगला त्यांनी त्याचा पल दाखवून लोकांच्या, पब्लिकच्या, प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलेलं आहे. त्याची त्या नंदीची काय चुकी आहे कशामध्ये?
बरोबर.
असे भरपूर त्यांच्यावर प्रसंग आले, पण ते त्यांच्यावर अन्याय कुठेतरी होत होता तेव्हा मला दिसत होता, तेव्हा तेव्हा मी त्यांना सपोर्ट केलेला आहे. हे त्यांना माहिती आणि देवाला माहिती आहे. त्यांना कधी विचारू शकता लाईव्ह मध्ये, असं नाही का मी बोलतोय म्हणून. आणि बकासूर आणि मथुर हा प्रेक्षकांसाठी शंभर नाही दोनशे टक्के पळणार म्हणजे पळणारच, कारण की अखंड महाराष्ट्राची, अखंड देशाची इच्छा आहे. बकासूर फॅन फॅमिली असणार, मथुर फॅन फॅमिली असणार, ही सगळ्यांची इच्छा आहे. हा खरोखर पळणार हा माझा शब्द आहे ना, मी दिलेला शब्द त्यांच्यावर आहे. मी तर त्यांना असं नाही जबरदस्ती तर नाही करू शकत, पण माझा मथुर मी एनी टाइम एनी वे कधी कुठेही कधीही पळणार.
आता निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदर अं, तुमच्याच नावाने पळणार आहे. तर आता येत्या बारा तारखेला ओवल्या फाटीवरती आपल्याला ती शर्यत शंभर टक्के बघायला भेटणार आहे.
<laughs> निंबाळकर सर मित्र आहे माझा आणि जी शर्यत आहे परेश भंडारी म्हणून, परेश शेठ माझे चांगले मित्र आहेत.
हम्म. बरोबर.
आतापर्यंत परेश शेटची आणि माझी कधी शर्यत झाली नाही, पण निंबाळकर सरांनी त्यांची शर्यत जुलवली.
हम्म.
मी बोलतो सर बरं नियोजन आम्हाला करायचंय का तुम्हाला करायचंय? तर सर बोलतात माझी इच्छा आहे. म्हणजे सर असा खेळाडू आहे, त्याच्या मनामध्ये काय रागरोष या सगळ्या गोष्टी काहीच नाही.
केलं आहे.
तो मन मिळावा माणूस आहे आणि तो भोळा आहे.
हम्म.
तर त्यांनी निंबाळकर सरांनी सांगितलं माझी इच्छा आहे, तुम्ही कोणता बैल घालायचा काय करायचं ते तुम्ही करा, नियोजन पूर्णपणे तुम्ही करा. तर मी बोललो सर तुम्ही संकटात टाकता मला, कुठेतरी एक नाते गोते असा संबंध असतो. तर ठीक आहे, परेश शेठ पण समजदार आहे ना, आपला मित्र आहे, आपला भाऊ आहे, ए बैलांचे काम बैल करणार आणि प्रेमापोटी सगळ्या गोष्टी होणार. आणि एक दुसरी गोष्ट प्रत्येकाच्या मनामध्ये असायचा का बारा तारखेला आता ओल्याचा मैदान आहे, ओल्याच्या मैदानामध्ये राहुल पाटील आणि मथुर काही शर्यत करत नाही, धरत नाही. तर मी आता तुम्हाला सांगू इच्छितो आणि बिंदासपणे सांगतो, बारा तारखेला माझी साईट उजवी असणार आहे, त्याच्या पुढच्या साईडला डाव्या साईडनं पडणार, जसं बोलणार तसं बोलू आपण मथुरला. पण बारा तारखेसाठी उजवी साईड आहे माझी. जे पण धमाकेवाले आहेत त्यांनी ओल्याच्या फाटीला बारा तारखेला माझा मथुर, मथुरची सोबत कोण पळेल काय पळेल ते नाही आता मी तुम्हाला सांगत, पण माझा तुम्हाला आव्हान आहे, एक मैत्रीपूर्वक आपण शर्यत करू, लढत करू. तुम्ही मला आता कॉल करा, उद्या कॉल करा, परवा करा, या कधीही करा, पण बारा तारखेला माझ्यावर नाव फिरवा तुम्ही धमाकेवाल्यांनी. फक्त बोलता तर करून दाखवा, शर्यत अफाट मोठी करा, प्रेक्षकांना पण मजा येईल.
शर्यत मोठी करा तुम्ही, माझी तयारी एक मैत्रीपूर्वक शर्यत आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये एक आनंद वाटेल अशी शर्यत आपण करू. मी हरो जितो तरी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
बरोबर दादा, आज बघायला गेलं तर कुठे ना कुठे आपली एवढी सगळी फॅन फॅमिली होते, तुम्ही जिकडे जाल तिकडे म्हणजे संपूर्ण घोळका निर्माण होता. आता पण जसे तुम्ही आले ना तशी संपूर्ण घोळका निर्माण होते. काय बोलताय या संपूर्ण सोशल मीडियावाल्यांबद्दल आणि युट्यूबर्स लोकांबद्दल तुमचे काय म- मत आहे सर?
सोशल मीडियावाल्यांना मानाचा मुद्रा आहे, कारण की आज त्यांच्याच या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दिसतोय. आमचं काय आहे, आज तुमच्यासारखे आम्हाला भाऊ भेटल्यात, मित्र भेटल्यात, आनंद आहे. तुम्हाला मी आता पण बोललो का तुम्ही फार्म हाऊसला येता, फार्म हाऊसच तुमचं आहे, मथुरच तुमचं आहे, कधीही या, तुम्हाला जे आवडेल ते करा. खाली आपल्याला कुठे कालबोट लागला नाही पाहिजे असं राहा तुम्ही. म्हणजे नको तुमचं नाव खराब, नको कोणाचं खराब. आणि तुमचा खूप प्रेम आहे, असाच प्रेम आयुष्यभर असू द्या. आई कोणी घेऊन नाही जाणार. आता मथुर पलतोय, अजून दोन चार वर्ष पळणार, मी त्याला आयुष्यभर माझ्या इथपर्यंत ठेवणार, कारण की मी जेवढा बोलणार तेवढा करणार. मी जास्त काय बोलत नाही, काही जण बोलतात पण करत नाही, नंतर विसरून जातात. नेईल माझ्या घरी, घरी नेईल ना घरी ठेवील मी याच्यानंतर.
बरोबर दादा, आज तुम्ही
आणि तुम्ही सगळे आनंदात राहा, खुशीत राहा, आपल्या फॅमिलीला खुश ठेवा, कामधंदे करा, बिझनेस करा. ठीक आहे, यूट्यूबच्या माध्यमातून जो पण आशीर्वाद भेटतो त्या आशीर्वादामुळे, या महादेवाच्या नंदीमुळे आमच्यासारखे गाडा मालक असतील त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात खूप सुख, शांती, समृद्धी येईल. मी महादेवाला खूप मानतो. हा महादेव आहे, त्याचा आयुष्यभर आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहील, प्रत्येकाच्या फॅमिलीशी राहील.
बरोबर दादा, आज या महादेवाच्या नंदीमुळे आणि तुमच्यासारख्या चांगल्या गाडा मालकांच्या मुळे आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तुमच्यामुळे कुठे ना कुठे तरी आमचं पण नाव उंचावर उंचावर चाललेलं आहे. आज अं, मथुरच झाला काय संपूर्ण हे महादेवाच्या नंदी जे कोणी अं, अड्ड्यामध्ये येतात, जे अं, म्हणजे शर्यती करतात, आज त्यांच्यामुळेच कुठे ना कुठे आम्ही पण अं, पुढे जात चाललोय. या संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला कुठे ना कुठे तो एक टक्के काय ना होईना कुठेतरी ओळख निर्माण होते तुमच्यामुळे. तर दादा नक्कीच असेच अं, म्हणजे बोलत राहा आमच्याशी आणि आमच्या आम्हाला जसं सपोर्ट करताना कायमस्वरूपी असा ठेवा. आज तुम्हाला बघा अं, आज तुम्हाला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोक म्हणजे एकदम अशी जवळ येऊ येतात आणि फोटोसाठी तसेच म्हणजे सर्व गोष्टींसाठी येतात, कसं काय असतं ते?
मला पहिली गोष्ट लहानपणापासून आवड आहे या गर्दीची, आणि जेवढी पण फॅन फॅमिली आहे जिथे जिथे जाणार, जेवढे त्यांना फोटो काढायचे असणार, माझ्याशी काय बोलायचं असणार, त्यांना वेलन वेली प्रत्येक टायमाला मी त्यांना वेळ देणार, टाईम देणार, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभं राहणार. जोपर्यंत या क्षेत्रामध्ये मी आहे तोपर्यंत कोणताच माझा फॅन्स असेल, कोणी असेल, त्याला कधी दुखावणार नाही मी. जरी माझ्याकडून कधी काय चुकी झाली मला सांभाळून घ्या. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. तुमचा सर्वांचा प्रेम असाच असू द्या. आता माझ्याकडे जास्त काही बोलायला आहे नाही. आज आपण मी पण भरपूर दिवसातून शर्यतीला आलो, मला खूप आनंद वाटतोय आज, म्हणजे म्हणजे एकदम रिलॅक्स वाटतोय. ते कोणत्याही प्रकारचे वादविवाद करायला नव्हतो गेलो. या सगळ्या गोष्टी आता इथे आपण शर्यती क्षेत्रामध्ये बोलायला नाही पाहिजेत आणि मला बोलायला चांगलं नाही वाटत नाही, याच्या पलीकडे मी काही बोलत पण नाही. आणि एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही खाली शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो, त्यांचा न्याय निवारा त्यांना काहीतरी तिथे भेटेल. आणि जे काही बिल्डर होते रांका, त्यांनी सगळ्या गोष्टी महेशजींच्या ऑफिसला येऊन सगळ्या फायनल केल्या होत्या. एवढ्या पोलीस स्टेशनला लिहून घेणं, लिखापटी करणं हेच राहिलं होतं. पण हा प्रसंग देवाला माहिती कसं झालं, काय झालं, काय नाही झालं, कारण की ते कोणत्याही प्रकारचा वादविवाद नव्हता आणि काहीच संभाषण सुद्धा नव्हता.
बरोबर बरोबर बरोबर
हे सर्व तुम्ही सी सी टी व्हीच्या माध्यमातून बघितलं असेल.
बघितलं
पण ठीक आहे, ते आता आपण साईडला ठेवूया.
दादा. लोकांनी खूप म्हणजे अक्षरशः म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये ना खूप चर्चा व्हायला लागलेली प्रत्येकाने, म्हणजे सँडी दादा बोला, रणजित दादांनी बोला किंवा वैयक्तिक मी बोला, आम्ही पण ह्या गोष्टीची हळहळ व्यक्त करत होतो. फक्त एकच गोष्टी विषय होता की राहुल दादा व्यवस्थित झाले पाहिजे आणि देवबाप्पाच्या आशीर्वादाने आज तुम्ही सुखरूप आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मथुर मथुरबद्दल आपण बोलूया, काय बोलताय? कारण का जेव्हा ज्या गोष्टी घडल्या तेव्हा पहिला डो पहिला पहिलं एक होतं एक हजार एक मथुर, काय बोलताय?
सगळ्यात आधी हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज घेतल्यानंतर डायरेक्ट माझ्या मथुरकडे पोचलो होतो मी. त्याच्या आशीर्वाद त्याचा घेतला, मायेचा त्याच्या डोक्यावर हात फिरवला, त्यातच मी नव्वद टक्के बरा झालो त्याला पाहून. त्याच्यानंतर घरी गेलो, घरच्यांचा आशीर्वाद घेतला, घरी रिलॅक्स केला. रिलॅक्स केल्यानंतर कुठेतरी आपल्या समाजामध्ये प्रोग्राम असतात, काय असतात, प्रत्येकाला आवड असते. तर राहुल पाटीलने आमच्या प्रोग्राममध्ये राहिलं पाहिजे. आमच्या समाजामधील ज्या पण आमच्या मुली आहेत, बहिणी आहेत, त्यांचे ज्यांचे लग्नकार्य असतील, त्यांना वाटत असेल दादांनी आमच्या घरी यावं, आमच्या घरी पाय लागावं आमच्या सोबत. त्यासाठी मी दोन चार प्रोग्रामला गेलो. त्या प्रोग्रामच्या माध्यमातून यूट्यूबच्या चॅनलमध्ये या बोला लाईव्हच्या भरपूर जणांनी बघितलं आणि भरपूर असे घरी बोला, हॉस्पिटलमध्ये बोला, अखंड महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणातून प्रत्येक राज्यातून म्हणजे कॉल्स फॅन फॅमिली असणार, प्रत्येकजण भेटायला यायचे.
बरोबर बरोबर.
त्यांना बघून म्हणजे डोळ्यात अश्रू यायचे, म्हणजे अश्रू आले का बाबा खरोखर एवढे लोकांचा प्रेम आहे, आज एवढे लोकांचा आशीर्वाद आहे, दुवा आहेत, केलेले कार्य आहेत, त्यांच्या माध्यमातून आज आपण सर्वांना दिसायला भेटतो. आवड आहे लहान लहान पोरांना बघा ना, आज आवड आहे.
अं, दादा एक विषय असतो की अड्ड्यामध्ये आल्याच्या नंतर अं, मथुरला कुठे बांधलंय, राहुल दादा आला काय, ह्या गोष्टी जेव्हा येतात कानावरती आणि त्याच्या व्यतिरिक्त अं, अं, अरे ते अजून डिस्चार्ज अजून त्यांचा झाला नाही काय नाही, अशा गोष्टी कानावर पडतात, काय वाटतं? म्हणजे मला बघायला येतात, मथुरला बघायला येतात, काय विषय?
काय आता त्यांचा प्रेम आहे, त्यांच्या प्रेमापोटी ते येत आहेत, त्यांना आवड आहे, त्यांचा माझ्यावर जीव आहे, त्याच्यामुळे ते मथुर जवळ आणि माझ्याजवळ येत राहतात. मला पण आनंद आहे, असेच येत राहावा, असेच भेटत राहावा. आज दोन पाच लाख जेवढी फॅन फॅमिली असणार माझी, निष्ठा असणार, काय असणार, त्यांना पण माझा एवढं बोलायला शब्द नाही त्यांच्यासाठी, एवढा प्रेम आज
दादा हां येस.
मी झालेलो तुमच्या माध्यमातून एवढा प्रेम देतात, जीव लावतात, आनंद वाटतोय.
दादा तुमच्या बाबतीत भरपूर तुम्ही माणसं बघितली आहेत, एक असा तुमचा विषय होता की सगळ्या गोष्टी, पण माणसाची पारख करणं राहुलदादा पाटील यांना मन हळवं आहे, पण तर म्हटल्यावर ताक ओळखणारी पण व्यक्ती आहे, पण काय म्हणतात त्याबद्दल? कारण का आता अशा वेळेला लई चाणक्य राहावं लागतं.
आता कसं असतं भाऊ, हे सगळे गफलती दुनिया झाली, कलियुग आहे.
हम्म.
आपण रामराज्यासारखं किती वागायचं, किती राहायचं, कसं राहायचं, आपण आपल्या देवावर सोडलेलं आहे, या महादेवाच्या नंदीवर सोडलेला आहे. आपला आपण प्रामाणिकपणा आयुष्यभर ठेवायचा.
बरोबर,
कोणाला काय चाणक्यगिरी करायची, कोणाला काय डोकं लावायचंय, कोणाला किती वाईटपणा घ्यायचंय, कोणाला किती मा मागून सुरे घु घुसवायचे ते घुसू द्या, त्यांचा देव बघून घेईल. यांचा अंत बेकार असतो भाऊ. ज्यांनी ज्यांनी माझ्यासोबत चुकीचे वागल्यानंतर मी त्यांना माझ्या डोळ्यातून बघितलं. मी म्हणजे कोणाबद्दल असं वाईट नाही बोलत, पण प्रत्येकाने प्रामाणिकपणा म्हणजे राहिले पाहिजेत प्रामाणिकपणे. या सगळ्या गोष्टी आपल्या भागामध्ये परिसरामध्ये नाही झाल्या पाहिजेत. त्याचा उदाहरण देतो. याच्यामध्ये काय होतं, आपला परिसर कुठेतरी आहे ना घाबरला जातो, दुरवला जातो, कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही ठेवायचा. जर ह्याच गोष्टी जर सिनियर साहेबांच्या कॅबिनमध्ये झाल्या, तर एखादा आमदार तीन टर्म निवडून येतोय, तोच ह्या सगळ्या गोष्टी करायला लागला तर मग जनतेने विश्वास ठेवायचा कोणावर?
ठेवायचा कोणावर?
आज जर पोलीस कोठडी सारखी या पोलीस निरीक्षणासारखी चौकीसारखी सुरक्षा कुठे असणार?
बरोबर
कुठेच नसणार ना.
बरोबर.
मग तिथे या सगळ्या गफलतीगिरी व्हायला लागल्या. अचानक भयानक कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही गोष्टी या संभाषण न झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी होत असतील. तर आपण सर्वांनी कसं राहिलं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेने कसं राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर आपलं ठीक आहे, आपला विश्वास आहे. जेवढे पोलीस निरीक्षक असतील, ए सी बी साहेब, डी सी बी साहेब, कमिशनर साहेब, पूर्ण महाराष्ट्र पोलीस झाला, त्यानंतर शासन झाला, त्याच्यानंतर आज जे जज झाले, न्यायदेवता झाले, ते सगळ्यांवर आपण एक विश्वास ठेवून, आणि नक्कीच विश्वास असलाच पाहिजे, कारण की ते बघत नाही का त्यांच्यानंतर कोणत्याही प्रकारचा जो आपण कोणीही झाला, काय कायदा सगळ्यांसाठी सेम असतो, कोणी काही असतो, कुठेतरी न्याय भेटेल असं.
दादा, अं, राजकारण पण तुम्ही खूप जवळून बघतात, पण बैलगाडा.